हॅलो, आज मी बनवलं होतं थंडगार असं कलिंगडाचं सरबत. त्यासाठी मी घेतलं आहे अर्धा लिटर दूध, अर्ध कलिंगड आणि एक छोटा बोल रोज सिरप. सगळ्यात आधी सुरुवातीला आपल्याला कलिंगड बारीक कापून घ्यायचं आहे. कलिंगड जे आहे जितकं बारीक कापता येईल तितकं बारीक कापायचं आहे आणि त्याच्या बिया ज्या आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. बारीक कापल्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे तो सरबतामध्ये एकदम सुंदर लागतो. मग इकडे मिक्सिंग बोलमध्ये मी दूध घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे रोज सिरप आणि परत सगळं एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे कलिंगडाचे छोटे तुकडे आणि सगळं परत मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स केल्यानंतर तुम्ही हे थंड करायला ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये आईसही वापरू शकता. मी थंड दूध घेतलं होतं त्याच्यामुळे मी आईस वापरला नाही आहे. आणि मग हे थंड झाल्यावर छान असं सर्व करून घेऊया आणि तयार आहे आपलं थंडगार कलिंगडाचं सरबत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.